नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री सलीम शेख यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड. श्री सलीम शेख यांची नॅशनल सोशलिस्ट पार्टी माहिती पत्रकार महासंरक्षण संघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली. त्यानिमित्ताने स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर व पदाधिकारी यांच्या हस्ते सलीम शेख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दत्ता मांजरे, दत्तात्रय गोडबोले, श्रीकांत कांबळे, जितेंद्र कुंभार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
राज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली या संघटने प्रमुख दत्ता मांजरे बोलतो की सलीम शेख हे खरोखरच एक चांगली व्यक्ती आहे, एक कामाची व्यक्ती आहे आणि धाडसी व्यक्ती आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा खरोखरच आमच्या संघटनेमार्फत, समितीमार्फत एक सत्कार त्यांचा केलेला आहे की ही व्यक्ती आहे, ही धाडसी आहे, याबद्दल आम्ही सत्कार केलेला आहे. त्याबद्दल सर्व आमची टीम जमली स्वराज्य ग्राहक न्यायावरती, त्यांच्या वतीने त्यांचा आम्ही स्वागत करतो.